नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही गावाला आहोत आणि कोकणामध्ये काजू भाजण्याची पद्धत कशी आहे ती तुम्हाला आज दाखवतो आणि आमच्या जुन्या घराचा होम टूर तुम्हाला देतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा, आम्ही काजी भाजतोय. बघा, या ताटलीमध्ये मी काजी घेतली. आली म्हणजे ताटली ही आमची काजी भाजायची ताटली आहे. ती ह्याच्यात ठेवले घेते आणि मला ह्याच्यात ठेवते. चूल बनवलं आम्ही इथे. ह्याच्यात ना आळा घालायचा आहे, त्याच्यावर आम्ही चूल बनवलेली आहे. आळं म्हणजे काय हो, काकडी बिकडीची झाडं लावायची त्याच्यावर. मग आता ही पेटवलेलं होतं ना, मग त्याच्यात आम्ही काजू भाजायला घेतले. ती फुगते. ही पेटला, ती दाखव दीदी. काय नाही,
काजू ठेवलेले आहेत
खाली पेटलाय.
आणि खाली जाळ पेटवलेला आहे. हे बघा, आता थोड्या वेळात
काजू भाजतील.
काजू भाजतील, मग तुम्हाला दाखवतो.
आधी दाखवतो बघा तर कसे भाजतात बघा काजू.
हे बघा, मधुरा बघा किती एक्सायटेड आहे. मधुराला खूप आवडतात काजू, है ना भाजलेले.
हे बघा सग हे बघ सगळे काजूची झाडं तिकडे.
सोन झाडं बघा, सगळी काजूची झाडं आहेत. हे बघा,
इकडे रतांब आहे कोकणाचा.
हे बघा, हे सागवान आहे.
मिरी बिरी आहेत, मिरी पण आहे.
हे बघा, सागवानचं झाड केवढं मोठं आहे बघा. आणि हे मिरीचे झाड आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही वेल आहे ना, ही जी वेल आहे मिरीची वेल आहे. काळी मिरी येते ना आपली, ती वेल आहे. आणि इकडे पण आहे बघा, इकडे पण सागवानावर सोडलेली आहे मिरीची वेल. आणि मिरी काय विकत घेत नाही, आपल्या घरचेच मिरी असतात. आणि हे रातांब्याचं झाड आहे. तर थोडासा संध्याकाळ झालेली आहे ना, तर थोडासा अंधार पडत चाललेला आहे, त्यामुळे दिसत नसेल तुम्हाला कदाचित. पण हे बघा, इकडे खाली पडलेलं दाखवतो. हे बघा, रतांबे असे पडून गेलेले आहेत खाली. हे बघा, आणि ही अननसाची झाडं आहेत, अननस. हे बघा, पुढे पण आहेत. हे बघा, अननसाची झाडं आहेत.
आणि पूर्ण काजूची झाडं आहे ती. त्या आजूबाजूला बघाल ना तरी काजूची झाडं आहेत. आणि त्या झाडामध्ये बघा इकडे सोनी पण आहे आणि मधुरा काजू भाजतायत दोघी पण.
आम्ही शेतात पण गेलो, आम्ही साफसफाई करायला ते पण दाखवलं तुम्हाला. थोडीशी साफसफाई करून आलो.
हां, थोडा शेताची पण कामं बाकी होती, ती पण जरा पप्पांना थोडी मदत केलेली आहे शेतावर, त्याचं मग शूटिंग केलेलं आहे आम्ही.
पेटलेली आहे. हा
हे बघा आता काजीने पण इथे पेट घेतलेला आहे आणि राणी किती खुश आहे बघा. हे बघा, आणि आई आहे इथे
इकडे इकडे काजू ठेवतो ना.
राणी. आणि इकडे मधुरा बघा काय करते कमरेवर हात घेऊन. बघा आवाज बघा कसा आहे.
बघा बघा कोकणचे काजी बघा.
<laughs> आणि सना बघा इकडे, हे बघा आई, हे बघा मस्त आवाज बघा काय तो.
आहे या. हे काळजीपूर्वक भाजायला लागतं, नाही तर ह्याचा डीग उडला ना तर हाताबिताला डीग उडला ना हात खराब होतील, म्हणून काळजीपूर्वक भाजायचे. लहान पोरांना जवळ नाही घ्यायचं.
आणि आणि याचा धूर आहे ना, धूर धुराने जीवजंतू येत नाही घरी.
हां,
तर जीव हे असतो ना, वास असतो ना, हे बघा फटाके उडत होते.
दिवाळीच्या फटाके.
<laughs> हे बघा चांगलं परतून घ्यायला लागतात ना, तर कोळसा होऊन जाईल एकदाच. नाही अजून झाले, इकडे अजून हे झाले.
हो इकडे झाले.
आई बाजूला,
ऐ थांब, मी ढकलते. ठेव इथं, ठेव. खाली ठेव, खाली ठेव, खाली खाली ठेव, खाली ठेव.
हे बघा आईने उतरवलं इकडे, आईने उतरून आणलं इकडे.
अजून पेटताय त्या.
हा हो दे हो दे, अजून कच्चे कच्ची आहेत अजून आतमध्ये.
हे बाजूच्या बाजूला ठेव.
आणि हे बघ मधुरा बघ काय करते.
इकडे इकडे पुढे काजू आहे.
हे बघा फटाके उडत आहेत.
मम्मी पण घाबरते.
जे काळ्या झाल्या ते बाजूला घे.
काळ्या झाल्या खराब करपून जातील. इथले बाजूला ते बाजूला
हे बघा
ते टाकले आहे. गरम आहे.
हे बघा, आता ऑलमोस्ट झालेले आहेत.
थांब,
तर थोडा वेळानं तुम्हाला मधुरा फोडून दाखवेल.
थंड होऊन दे.
थंड होऊ दे.
राणी उठ अंगावर.
तो काळोख झाला.
काळोख झालेला आहे आणि थोड्याशाच भाजले आम्ही, जेवढं पाहिजे होतं तेवढं आता खाण्यासाठी फक्त. आणि किती एक्सायटेड बघ आता काजू खायला मिळणार म्हणून. आणि सोनी पण बघा,
दोन राहिले
कच्चे राहिले ना ते, टाकू का पुन्हा?
नको, थांबा, मी त्या हे करते, आम्ही जाळ लावतो.
हे बघा इथे आता हे भाजलेल्या काजू फोडायला घेतलेत मम्मीनी.
हे बघा केव केवढा मोठा घर आहे बघा. त्याच्यामध्ये काढून घेते मी तुम्हाला, नंतर दाखवते सगळे फोडून झाल्यावर.
हे बघा एवढे काजू सोलून काढलेत मम्मीने. हे बघा इथे मम्मी आता साफ करते.
हे बघा एवढे झाले घर.
मम्मी हात दाखव.
हात बघा, आता साबणान स्वच्छ धुवायला लागते ना, त्याचा डीग लागला ना तर हाताला ना आपलं मेहंदी काढतो असे हात होतील. हे बघा काजू मी किती काढले मस्त.
आता याची स्वच्छ सालं काढायची असतात आणि नंतर खायची, छान लागतात.
हां हे बघा एवढे काजू झाले बघा, आणि किती छान बघा काजू, एक नंबर.
सोलून दाखव
हे बघा सोलून दाखवते तुम्हाला. हे याची सालं काढायची.
आणि खायचे की सोलून दाखव.
हे बघा कसे झाले काजू. हे बघा मी खाऊन दाखवते, मस्त एक नंबर. हे बघा किती बघा मस्त स्वच्छ काजू. तुम्ही पण या काजू खायला कोकणात. हे बघा आमचं जुनं घर तुम्हाला दाखवते.
हे बघा इथे असं असा दरवाजा आहे, एंट्री गेट.
जुनं घर आहे आमचं हे. हे बघा हे बघा जुनं घर आहे आमचं. आणि हे ट्रॅक्टर आहे इथे शेतीसाठी आणलेला, याच्यात इंजन आहे, आमच्या शेतीसाठी लागतो ना म्हणून. आणि ही पडवी.
हे बघा तिथून असे
आणि हे आमचं खण आहे, खण आम्ही खण बोलतो कारण हॉल हॉल असतो ना तो खण, हा आमचा खण आहे. बघा हे जुने आहेत आमची लाकडी बघा, लाकडी काम बघा आमचे हे जुने आहेत पहिले. हे आम्ही म्हणजे आजोबांच्या काळातलं घर आहे. हे बघा हे असं केलेलं आहे बघा, आजोबांच्या काळातलं घर आहे. बघा कसे लाकडी बघा, हे बघा असं आहे. इकडे टी व्ही वगैरे आहे, इकडे हे फॅन बिन आहे. आणि बघा हे देवघर आहे इकडे,
इथे तांदूळ स्टोअर करून ठेवलेत. आणि इथे देव आहे, देवाची
देव आहे. आता यांना सुतक असल्यामुळे देव बी काही पुजलेले नाही आहेत, कारण यांना सुतक आहे. आमच्याकडे चुलत काका वारलेले आहेत. आणि हे माझे इथे सख्खे काकांचा फोटो आहे, ही आजी आहे, ते विठोबा रुक्मिणीचा फोटो आहे. आणि इकडे फ्रीज आहे, कपाट आहे. हे बघा हे कपाट वगैरे, फ्रीज आहे. आणि हे बघा हे पहिले ना असे असे खणे असायचे पहिल्या काळात, हे बघा असे आहे. कारण हे हां, आणि हे बघा आमच्याकडे ना गणपतीला ना अशी मंडपी करतात, कारण आमचं हे जुनं घर आहे ना, मग इथेच आमचा गणपती असतो.
भिंतीत
हे बघा ही मंडपी आहे आमची घराची. आणि इकडे इकडे खोली आहे, पण इथे ना सगळा भात वगैरे ठेवला जातो.
अंधार आहे, दिसणार नाही.
हां अंधार आहे, आता लाईट लावली नाही मी. ही सगळी खोली आहे ना, ही ही भात वगैरे ठेवला जातो. तर लाईट बघू.
हां, हे बघा इथे आता कांदे ठेवलेत आम्ही बाबांनी.
ही आमची सगळं सामान ठेवायची खोली आहे.
हां, स्टोर रूम,
हां
असं स्टोर रूम आहे.
हे बघा इकडे बटाटे वगैरे ठेवलेले आहेत आईने, बटाटे, आंबे.
हे बघा आंबे आहेत, बटाटे आहेत, कढीपत्ता आहे.
मुंबईला घेऊन द्या तिथे.
आता इथे अजून एक असा दरवाजा आहे जो किचनमध्ये जातो.
हां हा दरवाजा आहे. हे बघ हे,
हा जुना पद्धतीचा दरवाजा आहे असा. हे बघ.
आणि हा किचन आहे आमचा. हा लांबच्या लांब मोठा किचन आहे. आणि जर तुम्हाला ना नवीन घर बघायचे असेल ना तर जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, मग मी तुम्हाला नवीन घर दाखवते.
हे बघा इथे चूल पण आहे,
हे बघा आमची चूल आहे. आणि जास्तीत जास्त लाईक करा, मग मी तुम्हाला नवीन घर पण दाखवणार, पण आधी तुम्ही शेअर करा जास्त.
इथे चूल पण आहे आणि इथे गॅस पण
गॅस पण आहे,
आहे. असं किचन आहे आमचं.
किचन आहे.
माठ पण आहे, माठ.
हम्म, आ- माठातलं पाणी थंडगार असतं.
ही मांडणी.
आणि इकडे सामान ठेवायची खोली
स्टोर रूम,
हां, इथे पुन्हा एक स्टोर रूम आहे.
आमचं सगळं. हा हे बघा हे सगळं सामान आहे, पूर्ण सामान आहे.
इथे सगळं हा वर्षभराचं कळ सगळं धान्य असतं ते इथे ठेवलं जातं.
हे बघा.
हे बघा इकडे बाथरूम वगैरे आहे आणि ही पडवी अशी मोकळी आहे.
हा, आता हे पाटला दरवाजा.
हे पाटला दरवाजा, म्हणजे हे दरवाजे कितीच बघा घराला आमच्या
हा एक आहे दरवाजा आणि ज्या मागच्या खोलीत गेलो तिथे पण एक दरवाजा आहे.
पाच सात सात आठ दरवाजे आहेत आमच्या घराला. आणि हे बघा या अंगण
हा, हे आमचं अंगण
आणि तो तो काकांचं घर आहे माझ्या. त्याच्या खाली पण घरं आहेत आमच्या भरपूर. आणि हे फणसाचं झाड आहे. हे फणसाचं झाडाला पहिले आजोबा आले ना तेव्हापासूनच हे फणसाचं झाड आहे आमचं. त्यांचं घर नव्हतं तेव्हा इथे पाळणा बांधला, तेव्हापासून हे इकडे राहतात. आणि ती तुळस आहे आमची. आणि हे सगळे काजूची झाडं आहेत.
काजू, आंबा.
आणि नवीन घर लवकरच तुम्हाला मी दाखवेन. आणि तिकडे बाथरूम टॉयलेट आहे तिथे.
आणि इथे काम चालू आहे.
आणि हे बघा इकडे काजू फोडण्याचं काम चालू आहे. आणि इकडे बघा किती जागा आहे बघा आम्हाला.
हे बघा, पुन्हा आमची ही दुसरी पडली अंगण आहे.
हा इकडे एक अंगण, तिकडे एक अंगण.
आणि ते बघा नारळाचं झाड.
हा तो ताईच्या ओटीतला नारळ आहे. काजू फोडतात
काजू एक नंबर.
हे बघा.
पप्पा, आई आणि हे काजू फोडतात राणीचे पप्पा.
आणि आमची तनू बघा.
आणि तो बघा संडास बाथरूम तिकडे आहे, एक बाहेर पण आहे. असं आमचा गावाकडचं जुनं घर आहे, म्हणजे बरेच वर्षापासूनचं, म्हणजे आमच्या आजोबांची, आमची चौथी पिढी आहे या घरासाठी, चौथी पिढी आहे आम्ही.
आणि
पण आम्ही हे घर अजून असंच ठेवलेलं आहे.
आणि ही आमची तनू आहे.
आणि हे वासरू आहे आमच्या गाईचा.
मी नाव ठेवलं तिचं.
आणि तुम्हाला जे तूप मी रेसिपीला दाखवतो ना, ते या गाईच्या हिच्या आईच्यापासून दूध मिळतो ना, त्याचं तूप बनवलं जातं. त्याची आई आली की तुम्हाला दाखवेन मी.
ही बघ, असे हात पण लावायचं.
आणि ही आमची खोप आहे. आम्ही खोप बोलतो, लाकडं बिकडं शेणी असं काय नाही काय ठेवायचं, त्याच्यासाठी आम्ही ती खोप केलेली आहे. थोडे थोडे शब्द माझ्या कोकणातले येतील ना आता, कारण आम्ही भ आठ दिवस झाले कोकणात आहोत ना, मग कोकणातले शब्द येतात थोडे थोडे.
हे बघ.
बाकी एवढा मोठं घर आहे बघा. हे पत्रे फक्त पडवीला घातलेत, नाही तर आमचं सगळं पूर्ण कौलारू घर आहे. हे पत्रे आम्ही पडवीला घातलेत, कारण ते नारळ बिरळ पडतात ना, मग कौलं फुटतात ना, त्याच्यासाठी हे असे घातलेले आहेत. आणि मग आता नवीन घर तुम्हाला मी दाखवेनच. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करा भरपूर, मग मी तुम्हाला नवीन घर दाखवेन. चला मग. हा बघा एक आमचा माझा एक भाऊ आहे, एक हा लहानपणापासूनचा भाऊ आहे माझा हा का.
आता लावण्याक जायत नाही, आता लावणी करते म्हणून सांग. लावणे घेणार, लावणे घे जरा पातळ होची.
हा आणि लावणी म्हणून आणि मग लावणी आमची ना शेती बीती ना एकत्र असायची त्यांची आणि आमची.
आता मुंबईत काय करतो?
त्यांचं गाव को मी तुम्हाला दाखवलं आहे, कोंड कोंडात आहे गाव घर त्यांचा. पण त्यांची आणि आमची लहानपणापासून, आम्ही लय लहान होतो तेव्हापासून शेती एकत्र असायची. तो आता आलाय बघा ते आंब्याची पेटी घेऊन.
हे बघा, इथे विविध प्रकारची फुलं, फुलझाडे लावले.
हे बघा, हा फुलं भरपूर आहेत, फुलझाडं आहे इकडे. हे बघा, इकडे टगर बिगर आहेत, अननस आहे. अननस पण आम्ही एक घेतले गावाला मुंबईला न्यायला. आणि इकडे एक पडवी आहे बघा, इथे ना आम्ही गाय बांधतो. आणि गोठा पण आहे, गोठा पण दुपारी दाखवलाय मी तुम्हाला.
हे बघा इथे अननस
अननस भरपूर आहेत.
फुलं बघा किती भारी आलेत.
हे सगळे आमचे काजू होते बघा. बाग बघा आमची केवढी मोठी आहे, इथून ते खालीपर्यंत आहे. बघा किती झाडं केवढी केवढी मोठी आहेत.
आणि चिकूचं झाड आहे.
आणि हे चिकूचं झाड आहे.
हे बघा, ह्याला बारीक बारीक चिकू पण आलेले आहेत. ते बाहेर हे चिकू आहे. हे बघा, ही आमची अजून एक गाय आहे.
हा, ही आता गाय ना म्हणजे
हिला ना बेबी होणार आहे.
हा बेबी होणार आहे आता काही दिवसांतरी.
आणि तिकडे तो वासरू आहे, पाडा आहे.
तो बघा आम्हाला नवीन बघून ना मारायला येतोय. चल चल चल.
त्याला तो खूप रागीट आहे.
आणि ज्या रेसिपींना मी तूप वापरते ना ते ह्या गाईचं तूप वापरते बघा. आणि ते वासरू आहे छोटा, आणि दूध काढते पप्पा. आता थोडीशी लाईट नाही आहे इकडे म्हणून जरा काळोख दिसत असेल.
तू काढू तू काढू होतो.
हे बघा.
हे बघा दूध.
धरत ते हे पप्पा का बरं आणि हे काढू सांग.
पप्पा.
नको
हे काढून देत नशी
तो चावी होऊ नको, लात बीत मारेल काय.
हा. अरे त्यांका दूध नाही काढू लवकर. तू पण काय बनलं हा दूध हा घ्या. हा, काढा जाऊ.
चला हे बघा, इथे गरम गरम दूध आहे बघा, आताच काढलेलं आहे. चला घेऊन जाऊया घरात.
बाय तनू. बघा, तनू आता दूध पिते.
आहे दूध कसं ठेवू बाई?
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कोकणातील काजू भाजण्याची पद्धत आणि आमच्या जुन्या घराचा रिव्ह्यू पण तुम्हाला दिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो जरूर कळवा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील तरी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.